बोरगावकर यांचा जमाना पाहिलेले अनेक वृद्ध रसिक या ठिकाणी आहेत. आणि इथे आता आपले चेअरमन जगताप साहेब यांच्या निमित्तानं, वेल्हेश्वर यात्रेच्या निमित्तानं इथल्या बँकेमार्फत, इथल्या पतसंस्थेमार्फत हा जो दरवर्षी सोहळा या इथे आयोजित केला जातो त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. मला प्रवीणजी सांगायचं आहे की या संस्थेचे चेअरमन आहेत जगताप साहेब. महाराष्ट्रात अनेक चेअरमन आहेत जे पतपेढ्या चोरतात, बँका चोरतात, पण रसिकांचं काळीज चोरणारा एकमेव चेअरमन या गावामध्ये आहे आणि त्यामुळे या ठिकाणी येताना आम्हाला नेहमी आनंद होतो. वेल्हेमध्ये किंवा या जुन्नर परिसरामध्ये काय पिकतं तर द्राक्षे द्राक्षे पिकतात, फळभाज्या पिकतात, तशा इथं लावण्या आणि तमाशे पिकतात. ही तमाशाची पंढरी झालेली आहे आणि ही परंपरा चेअरमन साहेब जगताप आणि त्यांचे सगळे खंदे जे सहकारी आहेत त्यांनी चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज या इथे दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाचा जो जीवन गौरव दिला तो सीमा पोटे आणि मिस्टर पोटे यांना त्यांची सेवा, त्यानंतर सुरेश काळे, ही जी निवड आहे केलेली आहे ती योग्य निवड आहे. दुधात साखर पडावी अशी आहे. तुमची नामाची संगत जडली, दुधात जैसी साखर पडली, असं जुन्या कवीने म्हटलेलं आहे. त्यानुसार अत्यंत प्रतिष्ठित त्यागी अशा लोकांची या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. नेहमीप्रमाणे या ठिकाणी विजया कदम वेगवेगळी नृत्य दरवर्षी सादर करतात, आज या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मला कौतुक वाटतं. गुलाबराव बोरगावकर, अरे लोक आमचा बाप आमदार होता म्हणून आम्ही आमदार आहोत, चेअरमन होता म्हणून चेअरमन आहोत, उसाचे मळे पिकवले म्हणून आम्ही उसाचे मळे पिकवले, पण इथल्या गोरगरीब जनतेला आमच्या बापाने तमाशा शिकवला हे सांगण्यासाठी गुलाबराव बोरगावकर यांची दोन्ही मुलं दरवर्षी या ठिकाणी हजर होत असतात. त्यांना मी सलाम करतो, मानाचा मुजरा करतो. म्हणजे बघा की या ठिकाणी कलेला धर्म नसते, जात नसते, पंथ नसते, कलेला कलेचा आवाज असतो, कलेला कलेचा नाद असतो आणि गुलाबरावांनी ते आपल्याला दाखवून दिलेलं आहे. मला इथे अनेक तमाशा कलेचे अभ्यासक दिसतात. सांगलीवरून आलेले आमचे संपतराव पार्लेकर आहेत, पुण्याहून सोपान कुडे, प्रभाकर गोवाळ आहेत. मला तिकडे अगदी जतच्या भागातून कवठे महांकाळकडून आलेले प्राचार्य देशमुख दिसत आहेत. त्यानंतर आमचे बाबाजी कोरडे आहेतच.
वा वा.
बाबाजी कोरडे हे असे मोठे पट्टीचे अभ्यासक आहेत की तमाशा पट्टीच्या कलावंतापेक्षा यांचा उत्साह दोन हात पुढेच असतो.
अरे वा वा.
अशा तऱ्हेचे हे जागरूक अभ्यासक आहेत.
बरोबर निरीक्षण,
आता इथे दत्ता लंका पाचेगावकर यांचा पारंपरिक सुंदर खेळ झाला.
योग्य निरीक्षण.
त्यांच्या कन्येनी जे गायन केलं ते पट्टीच्या गायिकेच्या सुराच्या वरची पट्टी त्यांनी पकडलेली होती आणि कृष्णांच्या गवळणी ऐकताना किंवा गण ऐकताना सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला.
लावणी गवळण.
त्याच्या आधी शाहीर रामानंद उगले, म्हणजे शाहीर पोवाडा गाणारा शाहीर हा शाहीर राहत नाही. मी अमर शेखला लहानपणी बघितलंय चौथ्या पाचव्या पाचव्या इयत्तेत असताना. शाहीर हा जसा काही शिवरायांच्या लढाईवरचा सैनिक आहे, भाला फेक करतो आहे, तशी त्याच्या शब्दांची फेक असते. आणि याचा नखरा बऱ्याच वर्षांनी आम्हाला आज रामानंद उगले यांनी दाखवला, त्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो. आता इथे पोलीस इन्स्पेक्टर झाले तमाशा कलावंतातले वगैरे आपण म्हणतो, पण तमाशा कलावंतातून सुद्धा कितीतरी बुद्धिमान मंडळी पुढे येत आहेत. आमच्या पलीकडच्या जिल्ह्यातल्या नृत्यांगना राजश्री नगरकर म्हणून आहेत, त्यांचा मुलगा उत्तर प्रदेशामध्ये I S officer म्हणून काम करतो. मला वाटतं ही जी झेप आहे ती उत्तुंग झेप आहे. या कार्यक्रमाला कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थी दुधात साखर टाकण्यासाठी यावं म्हणून मी प्रवीण तरडे सरांना, माझ्या मित्राला विनंती केली आणि कुठलाही आडावेडा न घेता वाटेत आम्ही त्यांच्याबरोबर येत होतो, त्यांना मास्क लावून फिरायची पाळी, कारण लोक चालून देत नाहीत, एवढी लोकप्रियता आहे. मी कॉलेजात होतो त्यावेळेला निळू फुले आमचे मित्र होते. निळूभाऊ कुठे गेले की हजार दोन हजार लोक रस्त्यावर लगेच गोळा व्हायचे. तशी कीर्ती निळू फुले आणि श्रीराम लागू यांच्या दर्जाची कीर्ती आमच्या प्रवीणनी संपादलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर त्यांची जी अभिनयाची परंपरा आहे, मी आणखी काही जणांची नावं घेतली त्या पठडीतली मला बिलकुल वाटत नाही. पूर्वीच्या काळामध्ये महात्मा फुले म्हणजे कसे होते, कोण होते हे दाखवण्यासाठी बाबूराव पेंढारकर स्टेजवर यायचे. त्याचप्रमाणे चंद्रकांत सूर्यकांत किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा असावा आणि कसा दिसावा हे सांगण्यासाठी अरुण सर नाही जन्माला आले. त्या परंपरेतले हे आमचे प्रवीण तरडे आहेत. त्यांच्या इनिंगला नुकतीच सुरुवात झालेली आहे. सलग पाच सिनेमे सुपर डुपर हिट केलेले आहेत आणि अनेक प्रकल्प त्यांच्या डोक्यामध्ये आहेत. खरं म्हटलं तर या कार्यक्रमाला आणखी चार चांद लावण्यासाठी स्नेहल तरडे पण येणार होत्या, पण काही घरगुती अडचणीच्या कामामुळे त्या येऊ शकल्या नाही. पण त्याही किती उत्कृष्ट कलाकार आहेत हे आपण धर्मवीर आणि इतर सिनेमामध्ये पाहिलेलं आहे. त्यांनी फुलवंती सारखा एक सुंदर सिनेमा सुद्धा दिग्दर्शित केलेला आहे. तर या प्रवीणजी इथं आले त्याबद्दल मी व्यक्तिशः माझ्यातर्फे सुद्धा त्यांचे आभार मानतो. कारण गोरगरिबांची जी कला आहे, ह्या गोरगरिबांच्या कलेला मदतीचा, श्रेयाचा आणि शाबासकीचा हात हा श्रेष्ठ कलावंतांनी द्यायचा असतो आणि तो देण्यासाठी आज या ठिकाणी प्रवीण तरडे आले. खरं म्हटलं तर स्नेहल आल्या असत्या तर आणखी जरा गंमत आली असती, लोकांना आणि स्त्री कलाकारांना आधार वाटला असता. गेल्या दोन दिवसात स्नेहल तरडे माझ्या स्वप्नात आल्या. हा, आणि त्यांनी रुखवतात उखाणा घ्यावा म्हणतात ना, तसा उखाणाही घेतला. सलग दोन दिवसामुळे दिवस घेतल्यामुळे माझा तो पाठ झाला आणि त्यामुळे मी सांगायचा मला त्या ठिकाणी मोह वाट आवडतो, आवरत नाही. स्नेहलजींनी उखाणा का घेतलेला होता मी विसरलो होता. <laughs> तर त्या जर या ठिकाणी असत्या, आला आला रुखवत, त्यात होता तवा. तवा म्हणजे पूर्वी तव्यावरची भाकरी. आला आला रुखवत, त्यात होता तवा, आणि ज्या दिशेला बघन तिकडं माझ्या प्रवीणचीच हवा. असा उखाणा मला लेखक असून स्वप्नामध्ये आला. आणि हे प्लेअर जे आहे त्यांचा मला अभिमान वाटतो की मराठमोळा बॅकग्राऊंड मधून, मुळशीमधून आले आणि स्वतःचा पॅटर्न घेऊन आले. कुणाची नक्कल न करता शक्कल अडवून स्वतःचा पॅटर्न ते राबवत आहेत. खूप बोलण्यासारखं आहे, उशीर झालेला आहे त्यामुळे मी बोलत नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की विनाखंड हा जो महोत्सव आहे तो अखंड यापुढच्या काळामध्ये सुरू असावा. मी पूर्वी एकदा सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला विठाबाई वरळीला नाचत होत्या आणि राज कपूर बघायला बसलेले होते आणि राज कपूर इतका मोहून गेला की ज्या वेळेला विठाबाई खाली आल्या त्यावेळेला त्यांचा हळूच हात दाबत राज कपूर म्हणाला होता, "साकिया, आज मुझे नींद नहीं आएगी." तर अवखळ विठाबाई म्हणाली, "ए भाई, जरा देखते चलो." तर अशी मराठी माणसाच्या हाडामासात घुसलेली, आपल्या तळागाळापर्यंत पोचलेली ही कला यापुढच्या काळामध्ये सुरू राहावी. पण तमाशा कलावंतांना मी विनंती नक्की करेन की नव्या काळाबरोबर आपण थोडं बदलायला शिकलो पाहिजे. जर आम्ही महाराष्ट्राची हास्य जत्रा बघितली तर किती वेगवेगळे विषय आजच्या काळातले ते सादर करतात. आणि त्याचप्रमाणे तुमचा कृष्ण राहू द्या, पेंड्या राहू द्या, गवळणी राहू द्या, पण नवे आशय आणि विषय तमाशामध्ये आले पाहिजेत, तरीही लोककला अधिक काळपर्यंत टिकेल असं मला वाटतं. तर तुम्हा सर्वांचं मी कौतुक करतो आणि हा अखंड बलदंड असा महोत्सव जगताप आणि त्यांच्या सहकार्यांनी आणि या पतसंस्थेने यापुढच्या काळामध्ये सुद्धा चालू ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.